रामराम मंडळी, अ, मराठी आपल्या कट्ट्यावर हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत बिग बॉस मराठी सहा. याच्यामध्ये वेगळंच काही दिसून आलेलं आहे सध्या, ते तर आपण चर्चा नंतरच करूया, पण त्याच्या आधी आपण अशा व्यक्तीला तर आपल्यासमोर आज बसलेले आहेत सतीश राजवाडे सर. काय सर, काय सांगणार ह्या कलाकृतीबद्दल आणि हा तुमचा पहिला एक्सपिरियन्स आहे बिग बॉस मराठी सहामध्ये, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
एकतर तुमचं या बिग बॉस मराठी सहा या घरात खूप खूप स्वागत आहे सर. आणि मला खूप आनंद आहे की माझ्यासोबत आज तुम्ही सगळे इकडे आहात. माझासुद्धा पहिला अनुभव आहे. एवढे वर्ष मी टी व्हीवर बघतो आहे, पण आज मला प्रत्यक्ष बिग बॉस मराठी सीझन सिक्सच्या घरात येण्याची संधी मिळाली.
बरोबर
मी या वाहिनीचा आणि बिग बॉसचा खरंच मनापासून आभारी आहे. अत्यंत भव्य दिव्य हे घर बांधलेलं आहे, तुम्ही सुद्धा बघितलं असेल.
बरोबर आहे.
आतमध्ये आल्यानंतर डोळे दिपले बघून. आणि ज्या पद्धतीने उमंग कुमार जे इतके मोठे दिग्दर्शक आहेत, इतके मोठे कला दिग्दर्शक आहेत आपल्याकडचे, त्यांनी आपली जी थीम आहे दारं दरवाजे हे धरून ज्यांनी हा जो सेट उभा केला आहे, इथून जाऊच नाही असं वाटतंय. म्हणजे डोळ्यात मावतच नाही हा सेट. आणि अशा सेटमध्ये जेव्हा कंटेस्टंट्स आतमध्ये येणार आहेत आणि खेळणार आहेत, काय मजा येईल.
बरोबर आहे. पण सर, ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर हा तो आपला रियालिटी शो आहे, पण तुम्ही ह्याच्या आधी एक जे सिरियलचे सेट किंवा चित्रपटाचे सेट ह्याच्यामध्ये तुम्ही चांगला अनुभव घेतला आहे, पण हा अनुभव तुम्हाला कसं ने कसा वाटला? म्हणजे सगळं पूर्ण ह्याच्यामध्ये अं, आपले प्राणी आहेत किंवा डोळे आहेत, हे ते तुमची थीम कशी काय तुम्ही एक्झिक्यूट केली तुम्ही?
आमच्या क्रिएटिव्ह टीमनी ही थीम क्रिएट केली दरवाजे. आणि जेव्हा आपण दरवाजे म्हणतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर एवढ्या पॉसिबिलिटीज असतात की दार उघडणार आणि नशिबाचा गेम पालटणार.
येस,
प्रत्येक दरवाज्यातनं आपली इच्छा असते की काहीतरी चांगलं यावं, काहीतरी आपल्याला दरवाजा उघडल्यानंतर काहीतरी गुड न्यूज मिळावी. तर ह्या घरातसुद्धा तसंच होणार आहे. दरवाजा उघडणार आणि तुम्हाला सुखद धक्का मिळेल, थ्रिल मिळेल, इमोशन मिळेल, कधी कधी सस्पेन्स मिळेल.
बरोबर आहे.
त्यामुळे सगळा माल मसाला मिक्स करून जेव्हा एक सुपरहिट सिनेमा होतो, तसाच एक सुपरहिट फॉर्म्युला यावर्षी मला असं वाटतं कलर्स मराठी आणि जिओ हॉटस्टारची टीम घेऊन आले रसिका प्रेक्षकांसाठी.
बरोबर आहे. येस येस. पण एकंदरीत बघितलं मगाशी बिग बॉसने अनाऊन्समेंट अनाऊन्समेंट ऐकले आम्ही की आठशे खिडक्या आठशे खिडक्या नऊशे दारं, म्हणजे प्रत्येक दारामागे काय काय असणार आहे, म्हणजे कसं काय?
आता मला पण ते अकरा जानेवारीपासून बघायचं आहे की प्रत्येक दारामागे काय असेल. कोणी सांगतच नाही. मी सुद्धा एवढे दिवस विचारतोय, कोणी काही सांगू देत नाही, पत्ता लागू देत नाही.
पण सर थीम तर तुम्हीच बनवली बोलताय.
नाही, माझ्या क्रिएटिव्ह टीमनी थीम बनवून मला दाखवली की सर अशी थीम आहे म्हणून.
हां, अच्छा. मग एकंदरीत तुमचा म्हणजे याच्यामध्ये ती जे कंटेस्ट जे सदस्य येणार सदस्य येतील, जे कोणी इन्फ्लुएन्सर असतील किंवा ॲक्टर्स असतील किंवा त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार, कसे असणार?
आता सी, आपण इतके वर्ष बघतोय की बिग बॉस खेळायची एक वेगळीच मानसिकता आहे आणि तो एक गेम आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
असं नाही आहे की तो एक फक्त शो आहे. जसं क्रिकेटमध्ये तुम्हाला बॅट्समन लागतो, बॉलर लागतो, विकेट किपर लागतो, वेगवेगळी लोकं लागतात तो खेळ खेळायला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर मलाही असं वाटतं की बिग बॉस खेळायला पण तुम्हाला वेगवेगळी लोकं लागतात, वेगवेगळ्या मानसिकतेची आणि वेगवेगळ्या टॅलेंटची. त्यामुळे अशाच पद्धतीची काही लोकं कदाचित ह्या टीमने आणली असतील. आपल्याला अकरा जानेवारीला कळेल नेमकं घरात कोण शिरतंय.
आता जाता जाता आपल्या या प्रेक्षकांना थोडक्यात तुमच्या या नवीन या प्रोजेक्टबद्दल, या तुमच्या डायरेक्शनबद्दल काय सांगाल?
अखंड महाराष्ट्रांनी डोक्यावर उचलून धरलेला हा कार्यक्रम आहे. बिग बॉस मराठी पाचला इतकं मोठं यश मिळालं.
बरोबर आहे.
रसिक प्रेक्षकांचे आभार मनापासनं आणि खरंच तुमचं प्रेम आहे आणि तुमचा तुम तुमचा हा लोभ असाच असावा आमच्यावर. आणि मी खात्रीलायक सांगू शकतो की ज्यांना पाचवा सीझन आवडला त्यांना हा सहावा सीझन त्याच्यापेक्षा जास्त आवडेल.
बरोबर आहे.
कारण का जसं मी मगाशी म्हणालो की इसमें ॲक्शन है, इमोशन है, रोमांस है, सब कुछ है.
बरोबर आहे.
सब मिला के एक खूप मोठी एंटरटेनिंग प्रॉपर्टी बनवली. अकरा जानेवारीपासनं रोज बघा, माझी खात्री आहे खूप धमाल येईल.
दार उघडणार, नशीब पालटणार.
नशिबाचा गेम पालटणार.